नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे सॅटर्डे आणि आम्ही सगळे तयार झालेलो आहोत. आता वाजलेले आहे सकाळचे दहा आणि हे बघा, मी रेड कलरचं म्हणजे मरून कलरचं टॉप आहे, जीन्स माझी ब्ल्यू कलरची आणि क्रॉस बॅग जी नेहमीची असते ती. तर आम्ही जाणार आहोत आता झ्वायब्रुकन सिटीला, जी जर्मनीमध्ये आहे, आणि तिथल्या आउटलेटला आम्ही आज व्हिजिट करणार आहोत. तर मागच्या वेळेस आम्ही इटलीला गेलो होतो, तर तिथलं आउटलेट मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं, वेगवेगळे ब्रँड्स तुम्हाला दाखवले होते. तर माझ्या बाबतीत असं आहे, मी शॉपिंग करू या ना करू, पण असे वेगवेगळे ब्रँड्स बघायला मला खूप आवडतात, नवीन नवीन गोष्टी मला बघायला खूप आवडतात. तर आज मी तुम्हाला तिथे घेऊन जाणार आहे, वेगवेगळे ब्रँड्स दाखवणार आहे आणि बघूया तिथे ना डिस्काउंट मिळतो का नाही, कोणत्या कोणत्या गोष्टीवर डिस्काउंट आहे हे पण मी तुम्हाला दाखवणार. आणि परिबेला पण ना रेडी झालेले आहेत. या चला, त्यांना पण छान तयार केलं, छान स्कर्ट घातलेले आहे त्यांनी. हे बघा, ये लवकर बेला.
परीने पण घेतली का बॅग?
हो, परीने पण क्रॉस बॅग घेतली.
बेलाची बॅग कुठे गेली?
हे बघा, हा हा, तर बेलाने पण स्कर्ट घातलेला आहे आणि बघा तयार झालं.
हा.
दाखव ना सगळ्यांना लुक. वा, चला निघायचं, एक्साइटेड? चला आम्ही निघालो आहोत आता. आणि आउटलेट्स म्हणजे काय, तर एकाच ठिकाणी शंभर ते दीडशे स्टोर्स असतात आणि हे सिटीच्या बाहेर असतात, कारण की याच्यासाठी ना खूप मोठी जागा लागते. तर इटलीचं तर बघून झालं होतं, तर म्हटलं इथलं बघूया आणि काय वेगळं आहे हे पण आपल्याला बघता येईल. चला, आणि दोन तास लागणार आहे ना आपल्याला जायला?
हो, इथून वन फिफ्टी किलोमीटर आहे काहीतरी.
हो, चला. आम्ही इथे पोहोचलो आहोत आणि आम्हाला इथे यायला दोन तास लागलेले आहेत. आणि इथे समोर आहे ना इन्फॉर्मेशन सेंटर सुद्धा आहे, तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल त्यांच्याकडनं तर ते पुन्हा डिटेलमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन देतील. आणि माझ्या मागेच तुम्ही बघू शकता आदिदासचं मोठं स्टोअर आहे आणि आज सॅटर्डे असल्यामुळे ना खूप जास्त गर्दी, लोक भरभरून येऊन शॉपिंग करतात, कारण की मोठ्या प्रमाणात आहे ना इथे डिस्काउंट असतो. आणि माझ्यासोबत आहे ना माझी फ्रेंड पण आलेली आहे सानवी, तिला पण शॉपिंग करायची होती, मग आम्ही सोबतच आलो. पुढे आहे ती, बघा.
थंडी असते, कॅप आणली का तू?
नाही नाही, आम्ही आलो आहोत आदिदासच्या स्टोअरमध्ये. तर मनोज पण इथेच आहे. आता परिबेलाला शूज घ्यायचे आहे, तर इथे अगोदर आम्ही ट्राय करू करतो परिबेलासाठी, चांगले वाटले तर आम्ही घेणार, नाही तर मग आम्ही प्युमामध्ये सुद्धा जाणार आहोत. तुम्हाला दाखव. आणि गर्दी बघा,
मम्मा, इथे जिमला कसं वाटतंय हे? आणि इसमें शॉर्ट्स पण आहे.
छान वाटतं बाबू.
हो, इसमें शॉर्ट्स पण आहे.
हो, जिमसाठी परी म्हणते.
हो, शॉर्ट्स पण आहे बेलासाठी.
ठीक आहे, आपण चेक करू आणि मग होतंय का बघूया. ओके, साईज ठीक.
हं, हे बेलासाठी ठीक आहे. इसमें शॉर्ट्स
हो, परी बेलाचे शूज बघते मी अगोदर.
तरी बघा, आता हे प्रत्येक वस्तूवरती काही ना काही डिस्काउंट असतो.
डिस्काउंट आहे. हो, या शूजवर ना डिस्काउंट आहे. याची original price sixty five euros होती, पण थर्टी वन पर्सेंट डिस्काउंट आहे, म्हणजे मग आता प्राइस आहे याची फोर्टी फाईव्ह युरोज. भरपूर चांगले डिस्काउंट आहे. तर परी बेला तुम्हाला शूज बघायचे. हे वुमन सेक्शन आहे आणि हे रनिंगचे शूज आहे. हे बघा, छान आहे. आणि याची ओरिजिनल प्राइस आहे ना, म्हणजे त्या साईडला दाखवते मी तुम्हाला, डिस्काउंट बद्दल सांगते मी तुम्हाला. तर याची जी ओरिजिनल प्राइस आहे ना, ते almost one forty nine euros आहे, पण आता याची प्राइस आहे फोर्टी नाईन युरोज, म्हणजे almost sixty five percent discount आहे.
हो.
तर चांगलं आहे की नाही? म्हणजे एवढे दीडशे युरोजचे एकदम म्हणजे पन्नास युरोला तर एकदम भारी आहे. बघा, वेगवेगळी डिझाईन्स पण आहे इथे इथे ब्लॅकमध्ये हवे असेल तर ब्लॅकमध्ये पण आहे. म्हणूनच आउटलेट आउटलेटमध्ये ना सगळे येतात शॉपिंग करायला, कारण की खूप मोठ्या प्रमाणात डिस्काउंट असतं. तर चला, आता मी बाकीच्या गोष्टी पण तुम्हाला दाखवते. तर हे छान वाटले मला, लाईट पर्पल कलर आहे, परीचा फेवरेट कलर.
आणि माझे फेवरेट कलर.
कधी कधी काय होतं, आपण शॉपमध्ये येतो आणि आपला डिस्काउंट दिसतो आणि आपण लगेच घेतो, पण असं करू नका. भरपूर शॉप्स असतात तिथे. अगोदर तुम्ही ट्राय करा, प्राइस कम्पॅरिझन करा आणि त्याच्यानंतर मग वस्तू घेण्याचा विचार करा. आता हे शूज आवडलेले आहेत आणि याची प्राइस पण आम्हाला माहिती आहे. तर आता परीला बघतो परफेक्ट साईज येते का नाही. मग त्याच्या व्यतिरिक्त आम्ही प्युमामध्ये पण जाणार आहोत, तिथे पण बघणार आहोत, प्राइस कम्पॅरिझन करू आणि मग वस्तू घेऊ. म्हणजे घाई नाही जास्त, आहे की नाही? तुम्हाला शूज वगैरे मी दाखवले. त्यानंतर दुसऱ्या स्टोअरमध्ये पण जायचंय. नायकीमध्ये पण बघूया आम्ही आणि प्युमामध्ये पण बघूया.
ये बेला, चल
पण आत्ता सगळ्यात अगोदर मी घेऊन चालले तुम्हाला मायकल कोर्स या स्टोअरमध्ये, आणि मायकल कोर्स हा ब्रँड मला आवडतो. तर चला, मला ना बॅकपॅक घ्यायची आहे, पण मला थोडी मोठ्या साईजची पाहिजे, त्यामध्ये थोड्या वस्तू वगैरे पण मावल्या पाहिजे.
चला बसा.
तर चला. हा बाबा, ऑलरेडी मला त्या स्टोअरमध्ये एवढी गर्दी दिसते ना, ऑलरेडी वेटिंग आहे. तर दोन दोन लोकांना ना आतमध्ये ते पाठवत आहे. आता आम्ही बाहेर थांबलेलो आहोत. तर त्यांनी मला हे कार्ड दिलंय, जर काही परचेस केलं तर ट्वेंटी पर्सेंट ऑफ मिळेल ॲडिशनल.
ॲडिशनल.
येस, ही बॅकपॅक छान आहे ना, मोठ्या साईजची आहे आणि ब्लॅक कलर आहे.
हो. हं.
हॅलो, कशी वाटते?
छान वाटतंय.
हो ना, मोठी पण आहे ना.
हो.
आणि मग ही पण नाही आहे.
हो,
मला ही अजून आवड
हे स्मॉल साईज आहे ना परी?
हे सिग्नेचर डिझाईन आहे ते.
मला ही अजून आवडली. मला असं मी असं स्कूल बॅग स्कूलला घेऊन जाऊ शकते.
तू फिफ्टीन इयर्स झाले का मग तुझ्यासाठी घेऊ. ओके.
ओके, माझ्या ओल्ड पैसे सोबत मी घेणार आहे.
तर या याच्यामध्ये ना तीन कलर्स आहे, ब्राऊन कलर आहे, ब्लॅक कलर आहे आणि नेव्ही ब्लू कलर सुद्धा आहे. तर त्यांना मी विचारलं तर याची प्राइस किती आहे, तर ॲक्च्युली याची जी रिअल प्राइस आहे ना टू सेवन्टी नाईन युरोज आहे, पण आजची प्राइस त्यांनी वन नाईन्टी नाईन युरोज सांगितली आणि ट्वेंटी पर्सेंट ॲडिशनल त्याच्यामध्ये ॲड केल्याच्या नंतर वन फिफ्टी नाईन म्हणजे ऑलमोस्ट वन सिक्स्टीची आहे.
हो, पण जर आपण हे बघितलं ना तर त्याची जी ओरिजिनल प्राइस होती four twenty five आहे.
four twenty five आहे, म्हणजे त्यांनी तीन प्राइस चेंज केल्या, four twenty five, two seventy nine आणि मग वन नाईन्टी नाईन. मग ट्वेंटी पर्सेंट ॲड करून त्याच्यामध्ये अजून ॲडिशनल करून मग वन सिक्स्टी लास्ट. पण मग एवढी मोठी बॅग मला असं वाटतं वन सिक्स्टीला चांगली येते, पण मायकल कोर्स ब्रँड आहे ना, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कलर सांगितले.
हो.
त्याच्यामध्ये जर तुम्हाला अशी ना ही बॅग जर आवडत असेल तर अशी पण घेऊ शकता तुम्ही. ही वेस्टला अशी असते समोर, आणि क्रॉस बॅग्स पण आहे वेगवेगळ्या, तुम्हाला दाखवते मी. तर ती तुम्हाला अगोदर बॅकपॅक दाखवली, त्याच्यापेक्षा ही थोडीशी ना छोटी साईज आहे, पण याची थोडीशी प्राइस जास्त आहे. म्हणजे ती एकशे साठला पडत होती आणि ही एकशे बासष्टला. पण ही सिग्नेचर डिझाईन आहे ना मायकल कोर्सची. हे बघा, ही अशी एक डिझाईन आहे आणि ही एक अशी डिझाईन आहे. तर बघते मी चूज करते हा हा कलर का हा कलर. हा कलर कसा थोडासा असा डाग वगैरे जरी लागले ना, आपण असं विचार करतो ना अरे थोडंसं खराब झालं तर एवढं दिसून येणार नाही, पण व्हाईट वगैरे थोडंसं असं झालं तर खराब दिसू शकते. तर बघते, चेक करते.
I think हे तरी हे इनफ आहे. मला असं वाटतं की खूप काही आपण सामान तर ठेवणार नाही ट्रॅव्हलला, असं ट्रॅव्हलसाठी नाही आहे ही.
इनफ आहे. एक वॉटर बॉटल थोडं. हो, तर क्रॉस बॅग जर तुम्हाला आवडत असेल, अशा टाईपच्या बॅग्स आवडत असेल तर तुम्ही हे पण परचेस करू शकता. आणि ही ऑलरेडी आता हंड्रेड युरोजला आहे आणि ट्वेंटी पर्सेंट अजून ऑफ आहे, म्हणजे एटी युरो एटी युरोजला. आणि वॉच पण आहे इथे त्या साईडला पण. मला असं वाटतं ते सगळ्या ह्या जेंट्सच्या आहेत, पण या लेडीजच्या, या पण लेडीजच्या त्याच्यामध्ये. तर मायकल कोर्समधल्या मी तुम्हाला बॅग्स वगैरे दाखवलेल्या आहेत, पण मला आवडलेल्या आहेत त्या मला म्हणजे घ्यायच्या आहेत. पण मी विचार केला दुसऱ्या ब्रँड दुसरे ब्रँड आहे ना ते पण बघूया. म्हणजे कोच आहे, परत मग गेस आहे, तर ते या साईडला आहे. तर मग तिथे पण जाऊन तुम्हाला ना डिझाईन दाखवते. आणि मग याच्या व्यतिरिक्त तिथे पण डिझाईन एखाद्या वेळेस चांगली असू शकते. कधी कधी काय होतं आपल्याला डिस्काउंट खूप दिसतो नाही का, तुम्हाला मगाशीच म्हटलं, आणि आपल्याला आवडते ना आपण लगेच परचेस करतो. पण मग काय काय ना स्टोअरमध्ये ना त्याच्यापेक्षा चांगला अजून डिस्काउंट असतो आणि डिझाईन पण खूप चांगले असतात. मग आपल्याला असं वाटतं अरे उगाच घेतली, ही घ्यायला पाहिजे होती, थोडंसं थांबायला पाहिजे होतं. कधी कधी होतं आपल्यासोबत असं. म्हणून मग ना घाई गडबड न करता अगोदर ना जेवढे पण स्टोर्स आहे ना ते आपण आहे ना त्या स्टोर्समध्ये आपण जाऊया आणि मग सगळं चेक करून मग घेऊया वस्तू. चला मग आता आपण गेसमध्ये जाऊया.
किती क्यूट आहे.
गेस ब्रँड आहे हा. आणि इथे पण वेगवेगळे डिझाईन्स आहे, तुम्ही बघू शकता क्रॉस बॅगमध्ये. अशा टाईपची डिझाईन आवडली असेल तर अशा टाईपची पण तुम्ही घेऊ शकता. आणि इथे पण बॅकपॅक आहे तुम्हाला. हा वेगळा, हा पण ही छोटी साईज आहे आणि त्याच्यामध्ये हा पण एक कलर आहे, म्हणजे दाखवला हा ब्राऊन कलर, हा पण एक वेगळा कलर आहे.
हे बघ, हे बघ, हे कोचचे किड्स दाखव ना.
त्यामध्ये ही पण एक डिझाईन आहे. हे बघ. असे माय मायकल कोर्सचे आहे माझ्याकडे डिझाईनचे, नाही कसे बघ, ह्याच्यामध्ये सगळे वेगवेगळे डिझाईन. त्याच्यामध्ये पिंक कलर पण, पिंक कलर जे लोक आहे ना खूप पिंक कलरचे फॅन असतील ना तर त्यांना ही बॅग आवडू शकते. आणि इथे बघा ऑरेंज मँगोचे एकदम हे डिझाईन. ही बॅग खूप छान आहे बघ, छान आहे बघ, डिझाईन पण मस्त आहे त्याची. आपण बघूया. मला तर अशा टाईपचे बॅग आवडते ॲक्च्युली. त्याची ओरिजिनल प्राईस एकशे तीस युरोज आहे, पण डिस्काउंट देऊन eighty five point ninety euros. आणि ज्या बॅकपॅक मी तुम्हाला दाखवल्या ना त्या शंभर युरोजच्या होत्या. हे बघा, त्याच्यामध्ये ही पण एक वेगळी डिझाईन. आम्ही ना तीन चार स्टोर्स बघितले आणि आता विचार केला कॉफी घेतो. आणि कॉफी घेतल्याच्या नंतर आम्ही जाणार आहे टॉमी हिलफिगर या स्टोअरमध्ये. आणि टॉमी हिलफिगर हा ब्रँड पण खूप चांगला आहे, रिझनेबल प्राईजमध्ये ना वस्तू असतात, क्रॉस बॅग पण असतात, परत बाकीचे कपडे भरपूर लोकांना ना टॉमी हिलफिगरमध्ये ना कपडे खूप आवडतात ना, जीन्स, स्वेटशर्ट, जॅकेट, तर खूप चांगले चांगले ऑप्शन्स.
फॉर्मल वेअर पण चांगले असतात.
फॉर्मल, हो फॉर्मल पण खूप चांगले असतात. तर म्हणून ही बॅग आहे, त्याची एकशे चाळीस युरोज प्राइस आहे, एकशे चाळीस.
हे बघ, हे बघ.
आणि इथे टॉमी हिलफिगर शूज आहे, बॅग्स आहे, टी शर्ट आहे, जॅकेट्स आहे. मनोज तिथं जॅकेट बघताय. आवडलं जॅकेट? दाखव. हम्म, छान दिसतंय.
ओके ना?
हे बघा, सानवीने ही घेतली वॉच, छान दिसते एकदम मस्त. <laughs> चांगलं, छान आहे, छान. पण जॅकेट आवडलं का?
साईज फक्त
एम आहे का?
एस आहे.
हम्म. चांगलं दिसतंय जॅकेट, परफेक्ट आहे. हम्म, चांगलं दिसतंय.
बास्केटबॉल.
<laughs> आता आपण जाणार आहोत रिच्युअल्समध्ये आणि याचे जे प्रोडक्ट्स असतात ना ते खूप चांगले असतात आणि हे इसेन्शियल स्टोअर आहे.
किती छान वास आहे आणि किती गरम आहे.
खूप छान फ्रेग्रन्स आहे. तर स्टोअरमध्ये जसं एंटर केलं ना,
इंटरेस्ट. कसं आहे का बेला?
चांगले.
चांगलं आहे का?
हे स्मेल घे.
हा,
हे बघ कसले. तु- तुला पाहिजे का?
हँड क्रीम, हँड क्रीम.
आणखी मी तुला लाव.
हा, तर इथे आम्ही सगळं चेक करतोय रिच्युअल्समध्ये स्क्रब, बॉडी लोशन आणि इथे खूप सारे प्रकारचे स्क्रब होते. तर मी सगळे चेक केले आणि जे चांगलं स्क्रब वाटलं ते मी घेतलं. बॉडी लोशन पण बघितले.
शॉपिंग जबरदस्त चालू आहे इथे.
<laughs> तर हळूहळू बघणं चाललंय, तसं मग दाखवेन मी तुम्हाला.
आणि गर्दी खूपच आहे इथे.
वस्तू घेतलेले आहे बेला मॅडमच्या हातात आहे.
हे बघ काय आहे.
हो, आपण घरी दाखवू त्यांना नंतर.
प्युमामध्ये आलो आहोत आता. समोर स्वारस्की पण आहे. हो, आणि मला एक गोष्ट इथे मेन्शन करावीशी वाटते, ज्यांना गुची किंवा लुई वेतो हे ब्रँड्स आवडत असतील तर ते ब्रँड्स इथे नाही आहे. इथे तुम्हाला ना नॉर्मल आहे ना मायकल कोर्स दिसेल, बॉस आहे, गेस आहे, पण ते दोन ब्रँड्स नाही. इव्हन जिमी चू पण नाही आहे. परत फेंडी हा ब्रँड आहे, तो पण खूप फेमस आहे, तो सुद्धा ब्रँड इथे नाही आहे. तर तुम्हाला जर गुच्चीचे आणि लुई वॅतोचे असे ब्रँड आवडत असतील तर तुम्हाला ते बॅग्स किंवा स्लिंग बॅग्स घ्यायचे असेल तर मग इथे येऊन काहीच फायदा नाही, तुम्हाला दुसरीकडे जावं लागेल ते ब्रँड्स घ्यायला. इथे जे नॉर्मल ब्रँड्स आहे ना ते आहे. कारण की मी आता तेच बघत होते, मॅप आहे ना तर ते मी बघत होते, पण मला ते दिसलेच नाही. नॉर्मल जे ब्रँड्स आहे तेच दिसले. तर आता मायकल कोर्स तर मला आवडतोच, तर मग मी तिथे गेले होते तर ते सगळ्या गोष्टी तुम्हाला मी दाखवल्याच. तर बॅग घेतलेले आहे मी आणि आता बिल करतोय. तर मग आता थोडा वेळ बसते इथे आणि थोडं फिरलो आम्ही. आणि कसं इथे वस्तू घ्यायला येतो तर कसं आपला डिस्काउंट पण बघावा लागतो. मग काही ठिकाणी थोडा जास्त डिस्काउंट असतो, काही ठिकाणी ना कमी डिस्काउंट असतो. पण बघितलं सगळं आणि शेवटी पाय दुखायला लागले. आणि आता इथे आलो आम्ही आणि मायकल कोर्समध्ये आहोत आता. तर <laughs> तर पर्याय समोर टेबल ब्रँड पण आहे आणि त्याचे भांडी खूप चांगले असतात. तर कुकर आहे माझ्याकडे. तर इथे बघायला मिळाला पाच लिटरचा कुकर.
असा असा सेम माझ्याकडे आहे, पण हा बघा मोठा आहे आणि याची प्राइस आहे एकशे पंधरा.
हम्म. हो, म्हणजे तो टू थर्टी नाईनचा आहे.
टू थर्टी नाईनचा आहे पण डिस्काउंट एकशे पंधरा आहे. आणि हा पण एकशे एकोणसाठचा, ऑलमोस्ट एकशे साठचाच आहे आणि हा पंच्याहत्तर युरोला. आणि याची भांडी खरंच खूप छान आहे.
हे बघ, मी बनवते भात.
इथे सगळं स्टीलचं सेक्शन आहे, स्टीलच्या भरपूर वस्तू आहे इथे. आणि नॉनस्टिक तर नॉनस्टिक तर मी वापरतच नाही अजिबात, म्हणून मग स्टीलचंच असतं सगळं. शॉपिंग करून झाली आणि आता निघण्याची वेळ झालेली आहे आणि आता वाजलेले आहे सहा. आम्ही जस्ट घरी आलो आणि शॉपिंग केलेली आहे, तर म्हटलं चला तुम्हाला दाखवते. आणि तिथे गेल्याच्या नंतर मी भरपूर स्टोर्स तुम्हाला दाखवले. तर मी अगोदर माझ्या बॅगपासून सुरुवात करते. तर तुम्हाला माहीतच आहे, मी स्टोअरमध्ये दाखवलं सुद्धा का मी मायकल कोर्सची ना ही बॅकपॅक घेतलेली आहे आणि मोठ्या साईजची आहे. यामध्ये भरपूर सामान मावू शकतं, म्हणजे पाण्याची बॉटल, परत वाईप्स, काही फ्रूट्स वगैरे, खाण्याचे काही पदार्थ, परिबेलाचे एखादे एक्स्ट्रा कपडे या बॅकपॅकमध्ये राहू शकतात. कारण की अगोदर तुम्हाला मी जस्ट सांगितलं का मनोजच्या बॅगमध्ये या सगळ्या गोष्टी मी ठेवायचे, तर म्हणून मग त्या हिशोबाने मी ही मोठी बॅग घेतलेली आहे. ते एक मोठा कप्पा आहे, त्याच्या आतमध्ये पण आहे ना दोन कप्पे, दोन तीन कप्पे आहे आणि मागच्या साईडला पण मला असं वाटतं ती दोन ते तीन कपडे कप्पे आहे. इथे पण सेम तेवढेच कप्पे. हम्म. तर मागे एक मोठा कप्पा आहे आणि पुढे तीन ते चार कप्पे. तर अशी आहे ही बॅग.
दाखव.
थांबा. तर परीचे शूज घेतलेले आहे, हे लाईट पर्पल कलर आणि चांगला डिस्काउंट होता. I think मला हे पडले फोर्टी टू युरोजला ना, फोर्टी टू युरोज ना, फोर्टी टू युरोजला हे पडले मला.
हम्म.
चांगला डिस्काउंट होता आणि कलर पण छान होता. आणि एक साईज थोडीशी मोठी घेतलेली आहे, कारण की मुलांचा कसा थोडासा पाय वाढतो सहा सहा महिन्याने, तर मग त्या हिशोबाने हे शूज घेतलेले आहे. पर्पल, परीचा तर पर्पल कलर तर सध्या खूप फेवरेट आहे. तर म्हटलं तर चांगलं जा जातोय तर मग दोघींना ना म्हटलं शूज घेऊया. त्यानंतर बेलाचे शूज घेतलेले आहे. तर बेलाचे जे शूज आहे ते ब्लॅक आणि लाईट पिंक कलरचे आहे. बेलाचे आहे ना ते नायकीचे आहे आणि परीचे ॲडिडासचे आहे. हे बघ, असा असा शूज आहे बेलाचा. आणि त्यानंतर यामध्ये घेतलेले आहे मनोजचे कपडे. मनोजने ट्रॅकसूट घेतलेला आहे प्युमाचा, कारण की आम्ही ट्रॅव्हल वगैरे करतो ना, तर मग हे ट्रॅकसूट ना कम्फर्टेबल असतात म्हणून. हा कलर चांगला होता ॲक्च्युली, फ्रेश होता. Black colour, brown colour, grey colour, हे खूप कलर झाले. तर हा क्रीम कलर छान वाटला, तर मग हा घेतला. सेट आहे ही पॅन्ट आणि हे त्याचं हे स्वेटशर्ट. तर तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे, आम्ही रिच्युअल्समध्ये गेलो होतो आणि तिथून घेतलेला आहे हा बॉडी स्क्रब. आणि खूप साऱ्या प्रकारचे ना तिथे स्क्रब्स होते, तर हा मला चांगला वाटला, तर मग मी हा घेतला. मी ट्राय केले तर मग हा चांगला वाटला मला. त्यानंतर परिबेलासाठी ना हे सनस्क्रीन लोशन घेतलेलं आहे. इथे फेस स्क्रब आहे, इथे हे आहे बॉडी क्रीम. आणि मी चेक केली, म्हणजे सगळे ट्राय करत होते, त्याच्यामधली मला ही बेस्ट वाटली आणि फ्रेग्रन्स पण खूप छान होता, म्हणून मग परी आणि बेला तर बापरे त्या शॉपमध्ये इतके हँड क्रीम्स वगैरे सगळे ट्राय करत होते, पण सगळे चांगले होते.
मी पण लावलं होतं.
म्हणजे असं नाही का लहान मुलं ट्राय करताय किंवा एखाद्या वस्तूला हात लावताय तर लगेच रिॲक्ट होणार असं काही नाही. ते मुलं परिबेलाला आवडायचं ना, तर मग ते परिबेलाच्या हातावर पण अशी क्रीम द्यायची. आणि परिबेला गाडीमध्ये झोपले होते आणि आता उठलेत ते. तर ज्या वस्तू आता वस्तू तर संपल्या, पण एवढ्या वस्तू घेतलेल्या आहे आणि एवढ्याच वस्तू घ्यायला ना पूर्ण दिवस निघून गेला. फक्त चार पाच स्टोर्स आम्ही बघितले. तर आता वाजलेले आहे रात्रीचे सव्वा दहा.
परिबेलाने वॉच पण घेतली ना?
हो, परिबेलाने वॉश पण घेतली, मी सांगायचंच राहून गेला.
हम्म.
तर परीने इथे वॉश घेतलेले आहे ही, आणि पर्पल कलरची बेलाने घेतलेली आहे.
हे मी पर्पल वाले घेतले. मी
ओके गुड.
वा, हो, सेम पर्पल आहे आणि
सेम पर्पल आहे.
हम्म.
परीने पिंक घेतले. जर्मनीमध्ये झ्वायब्रुकन कसं होतं, तिथलं आउटलेट कसं होतं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. थोडंसं वेगळं आम्हाला थोडंसं बघायला मिळालं ना. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मी तुम्हाला प्राईस दाखवलेली आहे, स्टोर्स दाखवलेले आहे, वेगवेगळे ब्रँड्स दाखवलेले आहे. आणि माझ्यासारखे जे शॉपिंग लवर असतील किंवा वेगवेगळे ब्रँड बघायला आवडत असेल तर नक्कीच त्यांना हा व्हिडिओ आवडेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
भेटू काळजी घ्या. Bye.
Bye.
You know what to do. Subscribe. Remember, you are right to say something. <laughs>